नमस्कार, आनंदगाथाच्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे गणेश. गणपती बाप्पाचा पुढील श्लोक बऱ्याच दिवसांचा वाचण्यात आणि स्मरणात होता. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजंबू फलचारुभक्षितम उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम. संपूर्ण भूतमात्रांचा गणनाथ काय भक्षण करतो, तर या श्लोकामध्ये म्हणतात तो कपित्थ आणि जंबू फलभक्षण करतो. जगात अगदी पूर्वापार बऱ्याच फळे प्रसिद्ध आहेत. मग गणपती कपित्थ म्हणजे कवठ हेच फळ का भक्षण करतो? शास्त्रकाराला असं काय सुचवायचं आहे? या प्रश्नांच्या उत्तरासाठी मग सर्चिंग झालं आणि एक नवल किंवा आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. गणपती आहे गजवदन, त्यामुळे गजाच्या बाबतीत असलेल्या काही गोष्टी त्यालासुद्धा लागू होणार. तर हत्तीबाबत एक विलक्षण गोष्ट सांगतात की हत्ती कवठाचे अख्खे फळ खातो, न फोडता व न चावता. ते फळ हत्तीच्या पोटात पचते व अख्खे फळ मला वाटे बाहेर पडते. आणि हे फळ फोडले असता या फळात काहीही गर शिल्लक राहत नाही. विशेष म्हणजे इतके टणक कवठ, पण याला कुठेही साधा तडासुद्धा गेलेला नसतो. मग बाह्य काहीही परिवर्तन न होता आतील गर पोटात पचवला जातो. म्हणायला हा चमत्कार आणि वैज्ञानिक सिद्धांतसुद्धा. कवठ वरून जरी टणक असले तरी ते सच्छिद्र म्हणजे पोरस असते. हत्तीच्या पोटातील डायजेस्टिव्ह ज्युसेस कवठाच्या आत शिरतात व कवठातील गराचे लिक्विड म्हणजे द्रवात रूपांतर करतात व हे लिक्विड पोरस कवठातून सहजरित्या बाहेर येतात आणि कवठाचे कठीण कवच तसेच राहते. हा झाला वैज्ञानिक आधार. आता प्रश्न उरतो, या सगळ्या प्रकाराचा गणपतीशी काय संबंध? तर संस्कृत वाङ्मयात गजभुक्त कपित्थ न्याय हा म्हणून एक न्याय आहे, म्हणजे नियम किंवा उदाहरण. काय अर्थ होतो याचा? तर हत्ती कपित्थ म्हणजे कवठाचे फळ खातो, त्यावरून हे उदाहरण. हा न्याय असे म्हणतो की एखादी गोष्ट बाह्यतः कितीही सुंदर दिसत असेल, परिपूर्ण वाटत असेल, तरी तिचा आंतरिक फोलपणा किंवा आंतरिक निरुपयोगिता असू शकते किंवा दर्शविते.
हेच नेमके शास्त्रकार सांगतो की हा गजवदन सांगतो की हे जग, गज त्याच्या विरुद्ध जग, बाह्यतः कितीही सुंदर असेल, परिपूर्ण वाटत असेल, परंतु हे जग म्हणजे बाह्य मुखवटा आहे, सगळे पोकळ आहे, निरर्थक आहे. इह संसारे बहु दुःखारे, आणि दुःखाच्या जगतातून कोण बाहेर काढेल तर त्या गजानन जो शोकविनाशकारक आहे असा उमासूत. म्हणून आपण सगळेजण त्या विघ्नेश्वराच्या पादपंकजांना नमन करूया. इतका सगळा मतितार्थ शास्त्रकाराने केवळ एका श्लोकामधून व्यक्त केला आहे. भारतीय शास्त्र किंवा भारतीय तत्त्वज्ञान पाहायला गेलं तर सोपं, समजायला गेलं तर सोपं आणि नाही तर कठीण. परंतु अशा छोट्या छोट्या उदाहरणांमधून आपल्याला आपल्या शास्त्रकारांचा, आपल्या साहित्यकारांचा खूप आणि खूप चांगला अनुभव किंवा चांगले सिद्धांत पाहायला मिळतात. हा सिद्धांत किंवा हे विवेचन आपल्याला कसे वाटले हे जरूर कळवा. धन्यवाद. आनंदगाथाचा हा नवीन भाग आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.